मिस ऑस्ट्रेलिया विजेत्या आबोली लोखंडे यांनी आज सोमवारी शिर्डीला येऊन श्री साईबाबाच्या समाधीचे दर्शन घेतले. साई दर्शनानंतर साईबाबाच्या संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. त्या महाराष्ट्रातील पुणे येथील रहिवासी व गेल्या 5 वर्षापासून ऑस्ट्रेलियामध्ये स्थायिक आहेत.
Okay sir.
अभिनंदन, all the best wishes.
Om Sairam. मी आज बाबांच्या दर्शनाला आले, ही फक्त बाबांचीच कृपा असेल, कारण की या एक वीक आधी मला बाबांच्या बाबा स्वप्नात आले होते आणि मी बाबांच्या मंदिरामध्ये एकटीच बसले होते आणि बाबांची आरती चालू होती आणि जे पुजारी अंकल होते त्यांनी मला बोलवलं आणि सांगितलं की तुम्ही येऊन पूजा करा. तर हे माझं जे ड्रीम होतं, आज मला लिटरली असं वाटतं की माझं ड्रीम पूर्ण झालं आणि हे जे मला जे टायटल मिळालं आहे हे फक्त बाबांच्या कृपेने मिळालं आहे आणि मला या पूर्ण टीमनी आज इतकं रिस्पेक्टफुली माझा सत्कार केला. इथे मला सगळं जे अनुभवलं मी हे माझ्या ड्रीम्सच्या पण वरती आहे, हे रिअल नाही वाटत आहे मला. त्यासाठी मी खरंच खूप सगळ्यांचे आभार, मनापासून आभार मानते, बाबांचे आभार मानते, तुमचे फोटोग्राफर टीमचे सुद्धा आभार मानते, सगळ्यांचे आभार मानते. Thank you so much.
Shirdi व राहता परिसरातील बातम्या जाणून घेण्यासाठी pravara news चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.